स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मतदान करताना सादर करावयाच्या पुराव्याबाबत सुधारित आदेश 2025. राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र. नुकतंच निवडणुकीच्या वेळेस जे पुरावे आपण सादर करतो त्यासंबंधी शासनाने नवीन आदेश काढलेला आहे. त्यानुसार विधानसभा निवडणुका 2024च्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाने मतदाराची ओळख पटवण्याकरता मतदान ओळखपत्राव्यतिरिक्त 12 पुरावे ग्राह्य धरता येतील असे आदेश 17 ऑक्टोबर 2024 रोजी निर्गमित केले आहेत. राज्य निवडणूक आयोगाने आदेश क्रमांक रानिया मनपा 2009 प्रक्र 16 का 05 दिनांक 8 नोव्हेंबर 2011 अन्वये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मतदाराची ओळख पटवण्यासाठी भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या मतदान ओळखपत्राव्यतिरिक्त अन्य 17 कागदपत्रे सादर करण्यास परवानगी दिली होती. तसेच या विषयास अनुसरून उपरोक्त संदर्भात नमूद केल्यानुसार स्पष्टीकरणात्मक आदेश काढले होते. हे सर्व आदेश रद्द करून आता त्यामध्ये सुधारणा करणे गरजेचे झाले असल्यामुळे पुढील आदेश देण्यात येत आहे. त्यानुसार 1. मतदान केंद्राध्यक्षाने मतदारास आपली ओळख पटवण्याकरता प्रथम फोटो असलेले निवडणूक ओळखपत्र सादर करण्यास सांगावे. असे ओळखपत्र सादर मतदाराकडे उपलब्ध नसल्यास किंवा त्यावरून त्या मतदाराची ओळख पटत नसल्यास खालील पुराव्यापैकी कोणताही पुरावा सादर करण्याची सूचना मतदान केंद्राध्यक्ष मतदारास करेल व त्यानुसार मतदाराची ओळख पटल्यानंतर मतदारास मतदान करू देईल. अन्य पुरावे अनुक्रमांक 1 भारताचा पासपोर्ट, 2 आधार कार्ड, 3 वाहन चालवण्याचा परवाना, 4 आयकर विभागाकडील पॅन ओळखपत्र, 5 केंद्र शासन, राज्य शासन, सार्वजनिक उपक्रम, स्थानिक स्वराज्य संस्था यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना फोटोसहित दिलेले ओळखपत्र, 6 राष्ट्रीयकृत बँक अथवा पोस्ट ऑफिस यामधील खातेदाराचा फोटो असणारे पासबुक, 7 सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या फोटोसहित अपंगत्वाचा दाखला, 8 राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेखालील फोटो असलेले ओळखपत्र, 9 निवृत्ती कर्मचाऱ्यांची अथवा त्यांच्या विधवा अवलंबित व्यक्ती यांची फोटो असलेले निवृत्ती वेतनविषयक कागदपत्रे, उदाहरणार्थ पासबुक, प्रमाणपत्र इत्यादी. 10 लोकसभा, राज्यसभा सचिवालय तसेच विधानसभा, विधानपरिषद सचिवालय यांनी आपल्या सदस्यांना दिलेले अधिकृत ओळखपत्र. 11 स्वातंत्र्य सैनिकांचे फोटो असलेले ओळखपत्र. 12 केंद्र शासनाच्या श्रम मंत्रालयाने दिलेले आरोग्य विमा योजनेचे फोटोसहित कार्ड. 2 उमेदवाराच्या मतदान प्रतिनिधी मतदाराच्या ओळखीबाबत आक्षेप घेतल्यास किंवा मतदाराने सादर केलेल्या ओळखीच्या पुराव्याबाबत कोणत्याही प्रकारची शंका असल्यास मतदान केंद्राध्यक्ष याबाबत संपूर्ण शहानिशा करेल व आवश्यकता वाटल्यास इतर ओळखीच्या पुराव्याची मागणी करून मतदाराची ओळखीची संपूर्णता खात्री पटल्यानंतरच त्यांना मतदान करू देईल. जर एखादा मतदार अथवा ओळखीबाबतचा समाधानकारक पुरावा कागदपत्रे सादर करू न शकल्यास त्यास मतदान करू देऊ नये. कोणत्याही परिस्थितीत तोतया मतदाराकडून मतदान होणार नाही याची संपूर्ण जबाबदारी संबंधित मतदान केंद्राध्यक्षाची राहील. 3. स्थानिक स्वराज्य संस्थांनी मतदार यादी विधानसभेच्या मतदार यादीवरून तयार करण्यात येते. विधानसभेच्या मतदार यादीमध्ये जर काही मतदारांच्या नावासमोर त्यांचे फोटो अथवा तपशील चुकीचा छापण्यात आला असल्यास त्या तपशिलात सुधारणा करण्याचे अधिकार राज्य निवडणूक आयोगास नाहीस. मात्र अशा मतदाराची ओळख राज्य निवडणूक आयोगाने त्या आदेशात विहित केलेल्या पुराव्याच्या आधारे पटत असेल तर त्या मतदारांची परवानगी देण्यात यावी. 4. भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक 17 ऑक्टोबर 2024च्या आदेशानुसार परदेशात राहत असलेल्या मतदारांची लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1950च्या कलम 20 अ मधील तरतुदीनुसार त्याच्या भारतीय पासपोर्टच्या आधारे विधानसभेच्या मतदार यादीमध्ये मतदार नोंदणी केली असल्यास अशा मतदारांना केवळ त्यांचा मूळ पासपोर्ट हा पुरावा तपासूनच मतदान करू द्यावे. माननीय राज्य निवडणूक आयुक्त यांच्या आदेशानुसार अशा प्रकारचे मतदाराला मतदान करण्यासंबंधीचे नव्याने जे पुरावे आहेत त्यासंबंधीचा आदेश काढण्यात आला आहे.